बीडमध्ये लोणी घाटामध्ये एका शेतकरी आणि बैलाची एक हृदयस्पर्शी घटना समोर आलेली आहे. राजा आणि प्रधान नावाच्या बैलाने आपल्या मालकाला मृत्यूच्या दारातून बाहेर खेचलेलं आहे. ही कथा नसून खरोखर घडलेली घटना आहे. ती ऐकल्यानंतर मात्र डोळ्यात अश्रू आल्याशिवाय नक्कीच राहत नाही. आपल्या लाडक्या बैलाचे मालक विभीषण कदम यांच्याबाबत ही घटना घडली. काल बीडमध्ये मुसळधार पाऊस झाला. या पावसामध्ये एका झाडाखाली पती पत्नी उभे असताना त्यांच्यावर वीज कोसळली. यात बिभीषण कदम आणि त्यांच्या पत्नी गंभीररित्या जखमी झाल्या. त्यांना चालता पण येत नव्हतं. अर्धा तास हे दोघेही पती पत्नी बेशुद्ध पडले होते. नंतर त्यांना काही वेळानं शुद्ध आली. त्यांनी कसेबसे तरी बैलगाडीवर चढण्याचा प्रयत्न केला. याच वेळी बाजूला असलेला प्रधान आणि राजा ही दोन बैलं त्यांच्या मदतीला धावून आले. बिभीषण यांनी चल आता मला घरी सोड असे म्हणताच लाडक्या राजाने गुडघ्यावर बसून जू स्वतःच्या मानेवर घेतला आणि प्रधानच्या साथीने तब्बल 3.5 किलोमीटर इतकं अंतर घरापर्यंत ते मालकास घेऊन गेले. घरी पोहोचताच या बैलराजाने जोरात असा हंबरडा फोडला. हंबरडा ऐकताच बिभीषण यांचा मुलगा आणि सून धावत आले. तेव्हा या शेतकऱ्याने सर्व घडलेला प्रसंग सांगितला आणि लगेच त्यांना या मुलाने व सुनेने त्यांना रुग्णालयात दाखल केले. यामुळे त्यांचा जीव देखील वाचला. यामुळे या बैलाच्या सतर्कतेमुळे मालकाचा जीव वाचल्याचं तुम्हाला पाहायला मिळालं. दरम्यान या घटनेची आता राज्यभर अशी चर्चा आहे. आपल्या लाडक्या बैलाला गोंजरणारे विभीषण कदम यांचा आपल्या बैलावर खूप जीव होता. यामुळे बैलांना देखील आपल्या मालकाच्या परिस्थितीची जाणीव होती. यामुळे मृत्यूच्या दाढेतून याच बैलाने विभीषण आणि त्यांच्या पत्नीला सुखरूपरित्या बाहेर काढलाय. दरम्यान राज्यासह बीडमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. याच पावसात हे पती पत्नी उभे असताना त्यांच्यावर वीज कोसळली. यात विभीषण कदम आणि त्यांच्या पत्नी गंभीररित्या जखमी झाल्या. मात्र बैलांच्या सतर्कतेमुळे आणि बैलांचा त्यांच्यावर असलेला जीव यांच्यामुळे त्यांचा जीव वाचलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि.